आपल्या सर्वांकरता सन्माननीय लोकनेते दिबा पाटील साहेबांचं अभिवादन करण्याचं पुण्यतिथीनिमित्त आज आपण नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळात होणाऱ्या नोकऱ्यांकरता होणाऱ्या मिळणाऱ्या रोजगाराचं प्रशिक्षण शिबिर या ठिकाणी सुरुवात करतो. मित्रांनो, संभ्रम अनेक निर्माण केले जातात, पण उत्तरदायित्व जो सरकारमध्ये असतो, जो दिल्लीत असतो, जो मुंबईत असतो, अतुलजी जे रोज बॅटिंग करतात, जो रोज क्रीजमध्ये असतो, त्यांना पूर्ण माहिती असतं बॉल टू बॉल काय चालू. त्याच्यामुळे अतुलजींना शंका नाही, रामशेठना शंका नाही आहे आणि आता गेल्या आठवड्यापासून नंदराजजींनाही शंका नाही आहे की या नावामध्ये कुठे चलबिचल आहे का, कोणतरी वेगळं नाव देतंय का, कोण काय आणणार आहे का. आता तुम्ही फिल्ममध्ये बघितलं की देशाचे सर्वोच्च नेते नरेंद्र मोदीजींची दिबा पाटील साहेबांबद्दलची भावना आणि भूमिका, माझ्या राज्याचे नेते सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी एक नाही अनेकदा जे पुनरुच्चार केला, एकनाथ शिंदे साहेबांनी जे सांगितलं, या सगळ्यामध्ये या आंतरराष्ट्रीय विमानतळाला दिबा पाटलांचं नाव दिलं जाणार नाही, या दिलं जाणार नाही याबद्दल कुठेच आमच्या मनात शंका नाही आहे. दिलं जाणार आहे, फक्त कधी विरोधकांना एकच आहे, मग ते आजच्याच द्या, आत्ता नाही, आज रात्री नाही, आत्ताच्या आत्ता द्या. एका प्रत्येक गोष्टीला प्रक्रिया आहे. आता संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांचं नाव द्यायचं आहे, कोल्हापूरच्या एअरपोर्टचं नाव द्यायचंय, संभाजीनगरचं द्यायचंय. आम्ही दरवेळेला सांगतो की नावाची प्रक्रिया मुंबईच्या एअरपोर्टला छत्रपती शिवाजी महाराज एअरपोर्ट दीडशे वर्षानंतर नाव दिलं गेलं. आम्ही दीडशे दिवस पण थांबणार नाही आहोत, पण उद्घाटनाची तारीख तर जवळ येऊन द्या, त्याच्या आधीच कशाला बोंबलताय. पण आता नाव देतील मग काय, तिथपर्यंत जगण्याचं ऑक्सिजन काय, तर नावाकरता आंदोलन करायचं, मग नोकऱ्यांकरता आंदोलन करायचं, मग प्रकल्पग्रस्तांना नोकऱ्या मिळतील की नाही याच्याकरता आंदोलन करायचं. मला हे मान्य आहे की हा लढा जर उभा राहिला नसता तर कदाचित उद्धवजींना जे स्वतःच्या वडिलांचं नाव बाळासाहेबांना बाळासाहेबांचं नाव देण्याचा विचार आणि ठराव त्यांनी केलेला तो आपल्या या एकजुटीने हाणून पाडला, हे अभिमान आणि गर्वाने मी सांगतो.
या व्यासपीठावर उपस्थित सर्व व्यासपीठाला विनम्र अभिवादन आहे. जनाशेठ, मी तुमचा आभार मानतो, तुम्ही इकडे आले. नाहीतर त्याच बाळूशेठनी त्याच मुख्यमंत्र्यांच्या वर्षा झालेल्या बैठकीमध्ये सांगितलेलं, घ्या ना एखाद्या टर्मिनलला नाव, काय होते त्याला. आम्ही होतो त्याला, मी आणि गणपत शेठ गायकवाड यांनी जोराने उठून सांगितलं, नाव द्यायचंय तर तुमच्या बाचं ना आमच्या दिबांचं, हे त्या उद्धव ठाकरेंना ठोकून सांगितलं. तेव्हापासून त्यांनी आमच्याशी गाठ मारली. आम्हाला काय घेणं देणं, आम्हाला उद्धव ठाकरेंची काल घेणं देणं होतं, आज नाही कधी नसेल, पण तत्वाकरता मुरड द्यायची नाही. No compromise with the principle हे आयुष्याचं धोरण आहे. त्याच्याने पुढे गेलो आणि आज हे नाव मिळालं. आपण लढा उभारला आणि लढ्यात जनाशेठ तुम्ही होते हे मानतो, बाकी नव्हते. आणि हे जाहीर मान्य करायला अडचणच नाही का. आणि मग नोकऱ्या कशा मिळतील, प्रकल्पग्रस्तांच्या कसे मिळतील. आता प्रीतम शेठ, आम्ही परवाही गणेश कडू आम्ही चर्चा करत होतो की नोकऱ्यांचं कसं काय होणार. नंदराज शेठना दोन महिन्यापूर्वी कॅप्टन शर्मांकडे घेऊन गेलो. म्हटलं साहेब तुम्हाला उद्देश एकच, प्रकल्पग्रस्त आणि स्थानिक यांनाच घ्यायला पाहिजेत, तुमची यादी बनवूया. आम्ही आमच्या वतीने म्हणजे भाजप आणि सत्तावीस गाव कमिटीच्या वतीने सिटी पाटलांना दिला, आपण आपण नावं काढली. त्यांना आत्ता मी बीव्हीजीशी बोलतोय, त्यांना पहिल्या दिवशी पंधराशे लोक पाहिजेत. म्हणजे जी पंधरा ऑगस्टच्या आसपास टेंटेटिव्ह तारीख आहे, आपल्याकडे अजून अर्ज साडेसातशेच आहे. आपल्याकडे जरा टेंडर आणि ज्याचा कॉलिफिकेशन आहे त्याप्रमाणे नोकरी मिळाली पाहिजे. जो आठवी दहावीपर्यंत आहे त्याला ते मिळेल, बारावी ते पुढे आहे त्याला ते मिळेल, इंजिनिअरिंगवाला इंजिनिअरिंगला क्वालिफाईड होईल, ज्याला ग्रॅज्युएट आहे तो ग्रॅज्युएट काम होईल. मी जबाबदारीने सांगतो, या एअरपोर्टला ज्या दिवशी एअरपोर्ट चालू होईल त्या दिवशी इथे किमान सात ते आठ हजार लोक पहिल्या दिवशी कामाला लागतील, पहिल्या दिवशी. आज आपल्याला स्थानिक आणि प्रकल्पग्रस्त तेवढे निश्चित आपल्याला या परिसरामधील प्रायोरिटी ही शंभर टक्के ठरलेली आहे, त्यात कुठंच कॉम्प्रोमाइज.
किती कामाला लागतील बोलले? पहिल्या दिवशी किती कामाला लागतील बोलले?
आणि मी तर पाटील साहेब तुम्हाला स्पष्ट सांगितलं, कोणी बालदी येणार नाही याची काळजी घ्या. आपल्या या दहा गावांमधली पंचवीस गावांमधली ना आडनावच फिक्स आहेत, त्याच्यामुळे भलता झाला तर बोला. म्हणजे म्हात्रे, पाटील, ठाकूर आपल्या इथली आडनावं फिक्स आहेत आणि गावं इथलीच आहेत. हो, तुम्ही बामण डोंगरीचा कोण आहे, उलव्याचा कोण आहे, तरगरचा कोण आहे, इथला कोण आहे, हे सर्व माहिती आहेत एकमेकांना. यादी आपापल्या गावात देऊया की तुझ्या गावातून ही नावं आली आहेत, ही खरोखर आहेत का, यांना गरज आहे का. आणि ती नावं मी तर आज सांगतो, की ज्यांना अजून वेळ मिळाली नसेल त्यांचे फॉर्म भरून घ्या. आज बिपिन टिक्कूजी इथे आले, हा पी व्ही, कारण कसं आहे, संभ्रम निर्माण करणारे अनेक करतात. कारण असा असं व्यासपीठ, असं स्टेज मिळाल्यानंतर विरोधकांना काय लागतं की यांना वर्क ऑर्डर मिळाली का, हे ट्रेनिंग का करतायत, तुला काय घेणं देणं आहे, वर्क ऑर्डर आहे ती तुला दाखवण्याची गरज आहे का? अहो, जे ट्रेनिंग घ्यायला बीव्हीजी ग्रुपमध्ये देशामध्ये एक लाख दोन हजार कामगार काम करतात. देशातल्या सतरा सतरा एअरपोर्टचं मेंटेनन्स त्यांच्याकडे आहे. मला त्या दिवशी जनाशेठ सांगत होते, ओडिसामध्ये गेलेले भुवनेश्वरला आणि टॉयलेटमध्ये मराठी बोलत होते, कोणतरी सोबत होते त्यांच्या. तर तेव्हा त्यांनी सांगितलं की त्यांनी यांना विचारलं, साहेब तुम्ही मराठी बोलताय? हो. तर म्हणून तू बाबा इथं कुठं आलास? भुवनेश्वरलाच ना शेठ? हा, आसामला, गुवाहाटीला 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 साताऱ्याचा पोरगा हाऊसकीपिंगमध्ये काम करत होता. यांनी त्यांना विचारलं की तो म्हणाला की हो साहेब, मी बीव्हीजीचा आहे, साताऱ्याचा आहे, बीव्हीजीने मला इथे पाठवलं. म्हणजे असं आहे की त्यांना वर्क ऑर्डर मिळालेली आहे. आमचं एअरपोर्टच्या पूर्ण मॅनेजमेंटशी बोलणं झालेलं आहे आणि आम्ही रोज त्यांच्याशी संपर्कात असून त्या मुलांची ट्रेनिंग घेणं, त्यांना त्यांचं काउन्सिलिंग करणं, त्याच्यानंतर त्यांचं पोलीस व्हेरिफिकेशन करणं. हा पोलीस व्हेरिफिकेशन हाही एक ते सव्वा महिन्याचा कार्यक्रम आहे आणि मला पूर्ण माहिती आहे याच्याकरता आपलं काम इथे ट्रेनिंग देऊन संपणार नाही आहे. आपल्याला या सर्व मुलांच्या पोलीस, कारण आपल्या इथे एकाची भानगड असली तर तो बारा नावं टाकतो, दुसऱ्याची भानगड असली तर तो चोवीस टाकतो आणि ते आता पोलीस व्हेरिफिकेशनला प्रॉब्लेम होणार आहे. त्याच्यामुळे आपण ते पोलीस व्हेरिफिकेशन मिळवून देण्याकरता येत्या काळामध्ये प्रशांत शेठ एक हेल्प डेस्कच काढूया की आपल्याचकडून ते पोलीस व्हेरिफिकेशन ज्या ज्या कन्सर्न पोलीस स्टेशनला जाऊन पोलीस स्टेशनहून A C P, D C P, C P ऑफिसला, कारण या मुलांना नाहीतर यांच्या अर्ध्या नोकरीचे पगार तिथं जातील. त्याच्यामुळे ती प्रक्रिया नाही, आपल्याला जेव्हा आपण एकदा दायित्व घेतलं तर ते पूर्ण संपूर्ण केलं पाहिजे हे मानणारे आपण आहोत. त्याच्यामुळे ही प्रक्रिया पूर्ण शेवटपर्यंत नेणं ही आपली जबाबदारी आहे. नामकरण होणार आहे. अजून तर एअरलाईन्स आहेत, एअरलाईन्समधला ग्राउंड स्टाफ आहे, ड्रायव्हर्स आहेत, अनेकांना अनेकांना अनेक अपेक्षा असणं स्वाभाविक आहे की एअरपोर्ट एवढ्या जवळ येतोय, आमच्या गावाजवळ येतोय, आमच्या जमिनीवर येतोय, तर आम्हाला काय उद्योग मिळणार आहे? निश्चित त्याच्याकरता जे जे होईल ते ते करण्याची आपली तयारी आहे आणि आपण त्याकरता पुढे जाऊ हा विश्वास तुम्हाला या ठिकाणी देतो. आणि ज्या दिबा पाटलांच्या विचाराने पूर्ण महाराष्ट्राला साडेबारा साडेबावीस टक्के मिळाले, ज्यांनी या नवी मुंबई वसवण्यामध्ये हिमालया एवढा मोठा वाटा आहे आणि ज्यांच्यामुळे नवी मुंबई वसली आणि माझ्या अनेक शेतकऱ्यांच्या घरात आज जो सोन्याचा धूर दिसतोय तो फक्त आणि फक्त महाराष्ट्रात साडेबारा टक्क्याचा कायदाच ज्या दिबा पाटलांमुळे आला, त्यांना मी आज पूर्ण माझं अभिवादन करतो. या ठिकाणी आपण एवढ्या मोठ्या संख्येने आला, एवढा सुंदर कार्यक्रम आयोजित केला, त्याकरता रुपे रुपेश धुमाळ असतील, अमर म्हात्रे असतील, उलवा नोडची पूर्ण टीम असेल, या सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.